नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडती भाजी दाखवत आहे, ती म्हणजे भरली कारली. जे लोक कारली खात नाहीत त्या लोकांनासुद्धा ही भाजी नक्की आवडेल. चला तर मग आता ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. ही भाजी बनवण्याकरता मी पाव किलो कारली घेतलेली आहेत, त्याची देठं काढून टाकलेली आहेत आणि आता सुरीच्या सहाय्याने याचा हा सगळा जो वरचा भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे सगळं ते काढायचं आहे. कारली जर मोठी असतील तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि चमचाच्या सहाय्याने त्याच्यामधला सगळा गर आणि बिया काढून टाकायच्या आहेत. हे बघा, सर्व कारली साफसुद्धा केलेली आहेत आणि त्यातल्या बिया आणि आतला गर काढून टाकलेला आहे. आता ही आपल्याला पाण्यात उकळवून घ्यायची आहेत. तर इथे मी पाण्यामध्ये पाव चमचा हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही कारली टाकलेली आहेत आणि साधारण 5 ते 7 मिनटं आपल्याला ही उकळवून घ्यायची आहेत. एकीकडे कारली उकळवायला ठेवली आहेत तोपर्यंत त्याच्यामध्ये भरायचा मसाला बनवायचा आहे. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते बघूया. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, एक पेर आलं, 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मंद आचेवर छान खरपूस अशा भाजून घ्यायचं आहे. मग हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे कारली पाण्यातनं उकळवून झालेली आहेत, जेणेकरून त्याचा कडूपणा कमी होईल म्हणून ती मी उकळवून घेतली. तसेच एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी याचा मसाला बनवण्याकरता 4 चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे, 1 चमचा किचन किंग मसाला लागेल, 1 चमचा आमचूर पावडर लागेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तसेच अर्धा चमचा हिंग लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागेल. त्यानंतर आता याच्यामध्ये मगाशी जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते सगळं घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा साखर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हा बनवलेला मसाला सगळ्या कारल्यांमध्ये छान दाबून भरून घ्यायचा आहे. सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. उरलेला मसाला आणि बारीक चिरलेला कांदा भाजी बनवताना वापरायचा आहे.
कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, हिंग आणि हळद घातलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तो एखाद मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ही भरलेली कारली घालायची आहेत आणि तीसुद्धा 2 ते 3 मिनटं हलक्या हाताने परतून घ्यायची आहेत. कारली परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि आता याला एक छोटीशी उकळी आणून द्यायची आहे. याला एक छोटीशी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हा मी उरलेला जो सगळा मसाला होता तो याच्यात घातलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी चवीनुसार गूळ घातलेला आहे. हे बघा, यातलं पाणी छान आटलेलं आहे आणि एक मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मस्त अशी आपली ही भरली कारली तयार झालेली आहे. तर आता वरनं याच्यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त गरमागरम चमचमीत अशी ही भरली कारली तयार झालेली आहेत. ज्या कोणाला कारली आवडत नसतील त्यांनासुद्धा ही भाजी खूप आवडेल. तेव्हा तुम्ही ही भाजी जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.